काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, मी कैलाश मोतीराम नाईक, कुणाल अपार्टमेंटचा अध्यक्ष. आमचे गेले 4 वर्ष हे सार्वजनिक म्हणजे कुणाल अपार्टमेंटच्या वतीने आम्ही विविध गणेश उत्सवाचे कार्यक्रम ठेवतो आणि आमचे माझे सहकार्य माझ्या कुणाल अपार्टमेंटमधले हे चांगल्या पद्धतीने मला सहकार्य करतात. आणि हे देखावा बिखावा जे आहेत आपल्या गणपती डेकोरेशन, हे आमचे सहकार्य सगळे यांनीच मेहनत घेतली रात्रंदिवस. आणि त्याच्यामध्ये लहान पोरांचे पण विविध प्रकारचे आम्ही स्पर्धे वगैरे ठेवले होते, महिलांचे ठेवले होते आणि त्यामधूनच त्या रात्रंदिवस एक करून माझे सहकार्य माझ्या कुणाल अपार्टमेंटचं नाव चांगल्यापैकी वरती नेतात, तेवढंच मला बोलायचं आहे.
मी वाल्मिक नाईक. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा गणेशोत्सव कुणाल अपार्टमेंटच्या वतीने साजरा करण्यात आला. खूप असं भव्य दिव्य आणि वेगळं पण या मंडळात अर्थात या अपार्टमेंटमध्ये आम्हाला दिसतं, कारण दरवर्षी आम्ही देखावा विविध लास्ट इयर म्हणजे मागच्या वर्षी आम्ही क्रिकेटचा स्पोर्ट्सचा देखावा केला होता. यंदा आम्ही यांचं शंकर भगवानची मूर्ती उतरले आणि त्यातून आम्हाला म्हणजे ध्यानधारणेला बसली आहे मूर्ती आणि तसं आमच्या मुलांच्या संकल्पनेतून हे आलेलं आहे. त्यामुळे आमचे अध्यक्ष आणि सर्व सहकारी खूप खूप आनंदित असतात या कार्यक्रमाला. आणि यावर्षी आम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम अर्थात मंगळागौर, लहान मुलांचं शैक्षणिक उपक्रम आम्ही घेतला, जो ज्यांचा गुणगौरव सोहळा म्हणता येईल. लहान मुलांचं जे 10वी 12वीला जे पास झालेली मुलं आहेत त्यांना आम्ही पारितोषिक देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे एकंदरीत असा महाप्रसाद असतो आणि यातून एक लोकमान्य टिळकांनी जी गणेशोत्सव साजरा केला त्यामागे एक संकल्प होता की सर्व जाती धर्मातील लोकांनी लहान मुलं मोठे मुलं एकत्र येऊन एक गुण्यागोविंदाने नांदावे आणि आपले सुखदुःख एकमेकांना शेअर करून आणि खरंच बाप्पाच्या चरणी आपण जेव्हा आपले सुखदुःख व्यक्त करतो तेव्हा तो विघ्नहर्ता आमची काळजी घेणारा असतो. आणि दरवर्षीप्रमाणे ही याची सुरुवात आम्ही कोरोनामधून केली, त्यामुळे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आम्हाला अपार्टमेंटमधला कोणालाही कसलीही उणीव आजपर्यंत भासली नाही. येणाऱ्या काळात बाप्पाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहो अशीच आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, मी सौ दर्शना दशरथ निमसे. मी डोंबिवलीहून आले आहे आणि गेली मी 10 वर्ष मंगळागौरीचे खेळ शिकवते महिलांना आणि गाणीसुद्धा गाते. मी अनेक स्पर्धेंमधनं सुद्धा माझे अनेक ग्रुप भाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे गेली 4 वर्षापासून हा गणेशोत्सव हे कुणाल अपार्टमेंटचा राजा या नावाने ही संस्था हे मंडळ चालवते आहे. आणि मला खूप सांगताना अतिशय आनंद होतो आहे की इथल्या महिला खूप उत्साहाने या मंगळागौरीमध्ये भाग घेतात. गेल्या वर्षीसुद्धा मी आले होते आणि महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे ह्या मंगळागौरी खेळाला प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने त्यांनी एन्जॉय केला पूर्ण हा. आणि हाच मंगळागौरीचा आपला हा जो पारंपरिक वारसा आहे हा पुढे चालवण्याचा वसा एक प्रकारे करण्याचा हा माझा मानस आहे आणि त्यासाठी मला यशोदाताईंची खूप साथ लाभली आणि इथल्या या अनेक महिला सखी ज्या आहेत त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेने मंगळागौर हे साजरं केलं आणि हा आपला पारंपरिक वारसा असाच पुढे चालवण्याचा जो त्यांनी वसा एक घेतलेला आहे तो असाच त्या पुढे चालू ठेवत राहतील. आणि मला अतिशय आनंद होत आहे की या महिलांबरोबर गाणी गाताना, मंगळागौरीचे खेळ खेळताना मलाही अतिशय चांगलं आनंद झाला आणि मी सुंदरपणे एन्जॉय केले.
यशोदा नाईक, कुणाल अपार्टमेंटची अध्यक्ष, कैलास नाईक यांची वाईफ. आम्ही इथे 4 वर्ष झाले कुणाल अपार्टमेंटमध्ये आम्ही गणपती साजरा करतोय. ठीक आहे, आज 4 वर्ष झालं आम्ही महिला सगळे एवढं उत्सव आहे आणि ते कोणामुळे? दर्शनाताईमुळे. आज दर्शनाताई आम्हाला 4 वर्ष झाले मंगळागौरी कार्यक्रम शिकवतात आणि आनंदाने शिकवतात आणि आम्ही आनंदाने शिकतो. आणि आमची बायका पण एवढी हौसी आहे की सगळे वाट बघते की कुणाल अपार्टमेंटचा राजा कधी येईल आणि कधी आमचा मंगळागौरी कार्यक्रम चालू होईल. आणि हीच आमची इच्छा आणि हीच विनंती आहे की ताई तुम्ही दरवर्षी आमच्या इथे येणार आणि आम्हाला हे कार्यक्रम शिकवणार. आणि मंगळागौरी कार्यक्रम काय तेच माहिती नव्हतं. आत्ता ते ताई आले तेव्हापासून आम्हाला सगळ्यांना ते इंटरेस्ट आलं आहे. आता सगळे पहिले आम्ही 4 बायका होते, आता हळूहळू 10, मग 20, आता 25, आता पूर्ण बिल्डिंग आमची सगळं भाग घेतात आणि आम्हाला हे कार्यक्रम खूप आवडतं. म्हणजे आम्ही एक वर्ष वाट बघतो की मंगळागौरी कधी येईल आणि आमचे बाप्पा कधी येईल, कुणाल अपार्टमेंटचे राजा कधी येईल, ते आम्ही फक्त वाट बघतो. हीच आमची इच्छा आहे. आणि ताई आम्ही तुमचे लय आभारी आहे जे तुम्ही आमच्या इथे आले आणि आम्हाला हे भाग असं शिकवले. खूप खूप खूप.
गौरीच्या नंदन गणपती.